नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आईंना परत इथे सगळं आठवतंय की नारडा बिल्डरने कशा त्यांच्या सह्या दाखवल्या होत्या. हे यशवंत किल्लेदार तुमच्या मिस्टरांची सही, खाली शुभांगी किल्लेदार तुमची सही आणि त्याच्यानंतर तुमच्या ह्या मुलांच्या सह्या, हे सगळं दाखवलं होतं. आणि मग मकरंदने पेपर्स आणून दिले होते, हे सगळं सांगितलेलं ते आठवतंय. आणि आई आता देवाजवळ जाऊन उभ्या आहेत, देवाशी बोलतायत, देवाला प्रार्थना करतायत, देवासमोर दिवा लावतात आणि म्हणतात, देवा कुठल्या तरी अशुभाचं सावट आलंय माझ्या घरावरती असं वाटतंय मला, कुठल्या तरी मोठ्या संकटाची चाहूल आली आहे असं जाणवतंय मला. देवा असं म्हणतात की संकटात माणसाची खरी कसोटी लागते, पण देवा या घरावर येणाऱ्या संकटांची मालिका थांबायचं नावच घेत नाही आहे. या माझ्या घरातल्या माणसांसाठी एकमेकांवरचा जो विश्वास आहे तो उडत चालला आहे, जो तो एक दुसऱ्याकडे संशयाच्या नजरेनं पाहतोय. प्रेम, जिव्हाळा, आपुलकी, माया हे सगळे हे संस्कार केलेत मी माझ्या मुलांवर, पण त्यांचा वैयक्तिक राग, लोभ, स्वार्थ कुरघोडी करू लागलेत एकमेकांवर. आजवर मोठ्या प्रयत्नांनी ती सगळी नाती मी जपली आहेत, ती या वावटळीत हरवून नाही ना जाणार, असा प्रश्न आई देवबाप्पाला विचारतायत आणि रडतायत आणि म्हणतायत एक एक करून या घरातली माणसं दूर नाही ना जाणार, असं खूपच इमोशनल झाल्यात. असं झालं तर मी कसं सहन करू देवा, कसं सहन करू, असं म्हणजे विचारतायत देवाला प्रश्न, हे कसं सहन करतील? देवा माझ्या या घरावरचा अंधार दूर कर, देवा मला मार्ग दाखव अशी प्रार्थना करतायत. देवा मला मार्ग दाखव असं एकदम म्हणजे खूपच त्यांना रडायला येते, इमोशनल झाल्या त्यासुद्धा. आणि आता बघूया पुढे काय घडणार आहे ते, देव कसा मार्ग दाखवणार आहे आणि सीमा काय करते ते. तर प्रेक्षकांनो, सीमा इकडे समीरला म्हणते, अरे मी तुला सांगितलं ना, तू हॉस्पिटल असताना मकरंदने हा विषय माझ्याकडे काढला होता, पण माझी कंडिशनच नव्हती हे सगळं काही प्रोसेस करण्याची. अरे तुझ्यावर अचानक हल्ला झाला होता, तू बेशुद्ध होतास, तुझ्यासाठी ब्लड अरेंज करायच्या गडबडीत होते मी, खूप टेन्शनमध्ये होते मी तुला म्हणजे माझी, आणि या सगळ्यामध्ये मकरंदच्या होला हो करून मोकळी झाले होते मी, कारण माझी प्रायोरिटी तू होतास समीर, असं म्हणते. अगदी किती नाटकी बोलते बघा. आणि समीर काय म्हणतोय, तुझ्या प्रायोरिटीज मला चांगल्याच माहिती आहेत सीमा, असं म्हटल्यानंतर सीमा काय म्हणते बघा समीरला, हो का, पण त्या जागेच्या पेपर्सवर तू सह्या केल्यास, मी नाही, असं म्हणते. दाबाता म्हणते, पण माझी का उलट तपासणी का घेतोयस तू, असं विचारते समीरला. आणि पुढे कसं कसं बोलतेत बघा. तर समीर म्हणतोय बरोबर आहे तुझं, त्या जागेच्या पेपर्सवर सह्या मी केल्यास, पण पैसे, तर पैसे असं म्हटल्यानंतर सीमा आ करून विचारते. तर समीर परत तिला विचारतो पैसे, तर सीमा म्हणते पैसे काय, तर समीर म्हणतो अगं सीमा, मकरंदने नारडा बिल्डरकडून 60 लाख रुपये घेतले असं तू म्हणालीस, बरोबर आहे ना, कुठे आहेत ते पैसे, असा प्रश्न आता सीमाला विचारला आहे समीरने. आणि सीमा काय सांगते बघा.
आपले पैसे? आपले पैसे आहेत ना माझ्याकडे, I mean ते ना माझ्या ऑफिसच्या लॉकरमध्ये ना सेफ ठेवलेत असं म्हणून सांगते. अरे ते पैसे देताना मकरंदने मला सांगितलं की दादाशी जो काही माझा व्यवहार ठरला होता तो तसाच झाला आहे आणि त्याचे हे पैसे आहेत असं. सो मला असं वाटलं की तुमच्यामध्ये काहीतरी व्यवहार झाला आहे, त्याचेच पैसे असतील. तर लगेच समीर म्हणतो आमच्यात कुठलाही व्यवहार झालेला नाही आहे असं म्हणून. तर सीमा म्हणते बघ ना मला हे आत्ता कळतंय, किती धुतल्या तांदळासारखी स्वच्छ आहे. तेव्हा म्हणते तेव्हा तर मला असंच वाटलं होतं की, तर सीमाला असं म्हणतो समीर मला तेव्हा असं वाटलं होतं, मला तेव्हा तसं वाटलं होतं, हे जे वाटणं आहे ना याला काही पॉईंटच नाही असं म्हणतोय. हे मला तू आधी का नाही सांगितलंस हा माझा प्रश्न आहे तुला. मकरंद आणि तू जे काय ते बोरथळच्या घराचं केलं, आपण आधी हे का चर्चेत नाही आणलं हा माझा प्रश्न आहे. तर सीमा म्हणते अरे मी तुला कधी सांगणार होते असं विचारते बरं का, धुतल्या तांदळासारखी स्वच्छ आहे ती त्यामुळे. आणि मग त्याच्यानंतर समीर विचारतो मकरंदने तुला पैसे दिले ना तेव्हाही तुला सांगावंसं वाटलं नाही का सीमा असं म्हणून. आणि मग सीमा म्हणते यात माझीच चूक आहे का? अरे जरा आठव, तू हॉस्पिटलमधून घरी आल्यापासून तू कोणाशी बोलण्याच्या कंडिशनमध्ये आहेस का रे? अरे सणाच्या दिवशी सुद्धा तोंड पाडून बसला होतास तू, तू स्वतःला जगापासून तोडलंस ना आणि आता दोष मला देतोयस. तर समीर म्हणतो मग कोणाला दोष देऊ मी सीमा असं विचारतोय तिला. बोरथळचं घर विकलं गेलंय, बाबांची परिस्थिती काय झाली आहे ही नजरेसमोर आहे, मग कोणाला दोष देऊ मी? तर सीमा म्हणते अरे पण मी काय केलंय, जे काय केलंय ते मकरंदने केलंय, तुझ्या सख्या भावाने केलंय, तुझ्या सख्या भावाने अख्ख्या फॅमिलीला फसवलंय, तू उगाच मला बळीचा बकरा बनवू नकोस हां. तर सीमा तू नाही नाही तू बोलूच नकोस असं सीमा म्हणते आणि रडायचं नाटक करते. म्हणते आला अरे मला काहीतरी वाटतं म्हणून मी प्रयत्न करते ना, पण तू तर मलाच बोलतोयस, जाऊ दे मी ना काहीच करणार नाही आता, तुम्ही तुमचा वकील बघा नाहीतर तुम्ही त्यातही खोट काढाल असं म्हणते आणि रडायचं नाटक करते आणि बाहेर निघून जाते. समीर मात्र प्रेक्षकांना आपल्याच विचारात आहे आणि तो आपल्याच विचारात असताना सीमा पाठीमागून त्याचा अंदाज घेते आणि स्वतःशीच तिथे बघून हसतीये. काय करायचं या सीमाचं, बघूया पुढे काय होतंय ते. आणि समीर मात्र मान डोलवत असा गप्पच उभा आहे. तर इकडे बाबा नुसते शांत बसून आहेत आपले खोलीत आणि त्यांना पण काहीच कळत नाही आहे. त्यांना आठवतंय की ते कसं भाऊला बोलले ते वगैरे, ते सगळे प्रसंग आठवत आहेत. भाऊने कशी त्यांना रंगपंचमीच्या वेळेला रंग लावला होता, पालखी कशी त्यांनी घरात एकत्र नाचवली होती आणि आता त्यांना मी कसं बोललो, हे सगळे प्रसंग बाबांना इथे आठवत आहेत की भाऊ आणि मकरंद दोघांनी मिळून माझं बोरथळचं घर, माझं स्वप्न विकलं आणि भाऊ भाऊ म्हणून पाठीत खंजीर खूप असला, असे सगळं आठवतंय. तर प्रेक्षकांना समीरला सुद्धा ते गोष्ट आठवत आहेत की कसं मकरंदने येऊन त्याला सांगितलं होतं की हा इन्शुरन्सचा फॉर्म आहे आणि तो याच्यावर सही करतो हॉस्पिटलमध्ये असताना आणि समीरनं ती केलेली सही, हे सगळं समीरला आठवतं आहे आणि त्यामुळे समीर पण डिस्टर्ब झाला आहे. आणि आता प्रेक्षकांनो इथून पुढे सगळ्यांनी सगळ्यांनी शांतपणे रिव्ह्यू बघा बरं का, कारण इथून पुढे सगळा पोलखोल होण्याच्या मार्गावर आहे. तर मकरंदने आता एंट्री घेतली आहे, तो स्वीटीशी बोलायला जातोय.
त्याची नजर बघा कशी आहे, स्वीटीकडे तो कसा बघतोय. स्वीटी रागाने बघते त्याच्याकडे आणि तो आल्यानंतर बाबा आपल्या रूममध्येच तिथे उभे राहतात. स्वीटी हे बघ मी असं म्हणून मकरंद म्हणायला जातो, तोपर्यंत स्वीटी त्याच्याशी काही न ऐकून घेता ताड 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 इकडे आतमध्ये निघून जाते. मकरंद आपल्या हातातली बॅग टाकतो तर बाबा रूममधून बाहेर येतात. तर प्रेक्षकांनो, बाबा बाहेर येऊन उभे राहत आहेत. मकरंद बाबांकडे बघतोय. तिकडच्या रूममधून सीमा आणि समीर दोघं पण बाहेर येत आहेत. आता प्रेक्षकांनो, आता बघा कसे दोघं जण असे रूममधून बाहेर येतात आणि मकरंद आपल्याच विचारात इथे आहे. आई देवाजवळ प्रार्थना करतात. स्वीटी येऊन आईना सांगते, आई बाहेर मकरंद आया है. आई देवाला परत हात जोडतात इथे, आपले डोळे पुसतात आणि स्वीटीला चल असं म्हणतात. आणि इथं बाहेर आल्यावर बघूया नवीन नाटक काय काय घडणार आहे आणि कसं कसं घडणार आहे ते. भयानक नाटक घडणार आहे. हां प्रेक्षकांनो, मकरंद आईशी बोलायला जातो. आई मला ते असं म्हणतो, तोपर्यंत बाबा तिकडनं म्हणतात, आलास तसा घरात नाही निघून जा मकरंद, एक क्षणभर इथे थांबू नकोस. आणि मकरंद बघा बाबांकडे कसा बघतोय ते. तर आई, समीर सगळेच आता बाबांकडे बघतायत. मकरंद बाबांच्या जवळ जातोय आता आणि आता बाबांना खूप काय काय बोलतोय तो. तो वर तोंड करून विचारतोय बाबांना का म्हणून, तर बाबा म्हणतात वर तोंड करून मलाच विचारतोयस तू का असं म्हणून, अरे तू केसाने गळा कापलास आपल्या बापाचा. आणि तर लगेच मकरंद म्हणतो, बाबा तुमच्या त्या जुन्या पडीक आणि निरुपयोगी घराचे 60 लाख रुपये मिळवून दिलेत तुम्हाला, याचा अर्थ मी तुमचा केसाने गळा कापला असा होतो का, असा प्रश्न तो डायरेक्ट विचारतोय. आणि त्याचं हे रूप वेगळे की सीमा स्वीटी सगळे बघतायत. तर स्वीटी मकरंद अशी हाक मारते, क्या कह रहे तुम, अरे वो बाबा है तुम्हारे, असा प्रश्न विचारतोय स्वीटी, म्हणजे असं सांगते मकरंदला. तर मकरंद स्वीटी समोर येतो आणि म्हणतो, हो आता तू मला शिकवणार आहेस का या घरात मी कुणाशी कसं बोलायचं ते. तर स्वीटी म्हणते, नाही मी सिखा नहीं रही हूँ, नहीं बस मैं ये कह रही हूँ तुमने जो किया क्या वो ठीक था, असं विचारते. आणि मकरंद म्हणतो, का का ठीक नाही, असा उलट प्रश्न विचारतोय स्वीटीला तो. आणि मग त्याच्यानंतर तो म्हणतो, घरातल्या प्रत्येकाने आपली सुखदुःख वाटून घ्यायची असे फंडे हेच मारतात ना, मग बोरतळचं घर विकून मी तेच तर केलं असं आणि सांगतो बरं का मकरंद आता इथे. आणि परत सगळेजण आता मकरंदकडे बघतायत आणि आईसुद्धा शॉकिंग नजरेनं बघतायत मकरंदकडे. तर आई मकरंद पुढे म्हणतो, जे आहे ते सगळ्यांचं आहे ना, मग आम्हीच का हाल सोसायचे, असा प्रश्न विचारलाय. तर स्वीटी म्हणते, हाल, अरे कसले हाल मकरंद, हमारे पास आज जो कुछ भी है वो इस घर ने तो दिया है. तर मकरंद लगेच म्हणतो, हो मग काय दिलं ह्यांनी लगेच मला, असं विचारतो बरं का तो. आणि म्हणतो, नाही समीर दादाला नोकरीसाठी 5 लाख रुपये दिले त्याने, नाही त्याने ते गमावले ही गोष्ट वेगळी, पण आपल्याला काय दिलंय, मला कधी विचारलंय का त्यांनी साधं की मकरंद बाबा कसं चाललंय तुझं, कसं भागतंय, हा प्रश्न काही विचारला का, काही मदत हवी आहे का वगैरे असं विचारलं का त्यांनी मला कधी, असा प्रश्न मकरंद विचारतोय सगळ्यांसमोर. आणि म्हणतो, माझे प्रॉब्लेम्स कधी समजून घेतलेत का यांनी, उलट प्रत्येक वेळी या घरात सगळ्यांनी मला जजच केलं असा तो आरोप आता सगळ्यांवर लावतोय. अरे कधी साधी थोडीशी मला स्पेस हवीशी वाटली तर मकरंद लगेच माणूस घाणा झाला. कधी फ्रस्ट्रेशनमध्ये थोडीशी दारू प्यायलो तर लगेच मी दारुडा, मकरंद बेजबाबदार असे सगळं मला बोलायला चालू केलं यांनी. आणि आईसुद्धा कशा बघतात बघा मकरंदकडे. मकरंद पुढे म्हणतो, माझ्याच बायकोला मी काही जरासा जाब विचारला तर माझ्या आईने सगळ्यांसमोर माझ्या मुस्काटात मारून माझा अपमान केला.
मला साधं पालखीला हातसुद्धा लावू दिला नाहीस तू मला, हे सगळं तो आता बोलतोय. आणि मग त्याच्यानंतर इकडे प्रेक्षकांनो सगळं आता एकदम हे वेगळंच रूप बघतायत मकरंदचं. मकरंद पुढे विचारतो, असं काय मोठं पाप केलं होतं मी, असा प्रश्न विचारतोय तो आईसमोर येऊन. आणि सगळेजण म्हणतो प्रत्येक वेळी या दोघांनी मिळून माझे हक्क डावललेत वगैरे असं ते एकदम चिडून म्हणतोय मकरंद. पहिल्यांदा काहीतरी स्वतःच्या हक्काचा विचार केला, स्वतःच्या स्वतःचा विचार केला तर मला दोषी ठरवतायत. तर स्वीटी म्हणते, अरे मकरंद पण तू तू मुझसे बात तो कर सकते है ना. तर आता स्वीटीचं हे उत्तर ऐकून मकरंद म्हणतोय, तू गप ग, असं तिला चिडून म्हणतोय आणि म्हणतो आगीत आणखी तेल ओतू नकोस तू, आणि मुळात या घराचा विषय आहे तुझा नाही, कळलं का, असा प्रश्न विचारतो बरं का. आणि मग आता आई कशाला गप्प बसतील, आई पण बोलतात लगेच की स्वीटीसुद्धा या घराची सून आहे आणि तिचासुद्धा या घरावर हक्क आहे असं म्हणून, आणि ही गोष्ट कायम तू लक्षात ठेव असं म्हणतात लगेच. तर मकरंद लगेच म्हणतो, मग तिला सांग तू जरा वेळ गप्प बसायला असं म्हटल्यानंतर आता आई पण असं एकदम वेगळ्या ह्यानं शॉकिंग मोडमध्ये गेल्यात. आणि आता मकरंद बघा पुढे काय म्हणतोय तो, हे बघा बाबा खूप सिम्पल आहे, नारडा बिल्डरच्या माणसांकडून मला एक ऑफर आली, ती मला ऑफर आवडली आणि म्हणून ती मी ऑफर स्वीकारली, असं तो असं प्लेनमध्ये सांगतो. आणि सीमा बघा किती खुश होते ह्यांची जी काही तुतू मॅम आणि जे काही फटाके फुटताय तिच्या भाषेत ते ऐकून. आणि आता प्रेक्षकांनो इथून पुढे एक नवा ट्विस्ट येणार आहे बरं का. मकरंद पुढे म्हणतो, तुम्हाला सगळ्यांना कन्व्हिन्स करत बसलो असतो ना तर ती ऑफर माझ्या हातातून कधीच निघून गेली असती आणि तसं होऊ नये म्हणून मी काय केलं, मी थोडंसं मॅनिप्युलेट, बस इतकंच आहे असं सांगतो तो अगदी, म्हणजे काहीच त्याला वाटत नाही आहे. पण पुढे म्हणतो, पण त्यामुळे 60 लाख रुपये मिळालेत ना, असं विचारतो तो सगळ्यांसमोर. आणि इकडे समीर बघा कसं तोंड हे करतोय, तर सीमा हसतीये आणि बाबा म्हणतात 60 लाख रुपयांसाठी आपलं विमान विकलंस, हे बघा बाबा काहीच बोलू नका, ज्याचा त्याला वाटा ऑलरेडी दिला असं म्हणतो. आणि आता सीमाचं नाव येणार तेवढ्यातच सीमा आई आई गो आई आई गो म्हणते आणि मला चक्कर आली असे म्हणजे पडतेच अक्षरशः, कारण मकरंद म्हणतो मी एकटाच नाही आहे या सगळ्यात. आणि आता तिचं नाव येणार म्हटल्यानंतर समीर समीर असं म्हणत ती पडले. आणि आता मकरंद बघा सीमाचं कसं नाटक आहे ते बघतोय, कारण सगळे धावत धावत पाणी बिणी आणत जातात. आई विचारतात चक्कर आली का तुला, अगं सीमा सॉरी सॉरी, थांब थांब, हे बघ हे बघ, हे घे पाणी घे पाणी घे असं म्हणून अगदी पाणी बिणी देतात. आणि मग आई म्हणतात समीर आपण हिला डॉक्टरकडे घेऊन जाऊया का, तर सीमाला ठसका लागतो आणि ती म्हणते नाही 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 डॉक्टर डॉक्टर काही नको, नाही आई काय आहे ना स्ट्रेसमुळे जर असं मला गरगरल्यासारखं होतंय. तर आई लगेच म्हणतात सीमा तू जरा आतमध्ये जाऊन पडतेस का, आराम करतेस का. मग त्याच्यात सीमा म्हणते नाही आई नको हो, आपल्या घरावर एवढं मोठं संकट आलंय, मी असं तुम्हाला सोडून नाही जाऊ शकत, मी इथेच बसते असं अगदी आई सासूबाईंचा हातबीत हातात घेऊन अगदी सगळं सांगते. सासूबाई काय भोळ्याच आहेत, लगेच खुश होऊन म्हणतात आणि हसतात तिच्याकडे बघून. आणि मग मकरंदकडे बघून म्हणतात पाहिलंस पाहिलंस का सगळ्या घराची कशी वाताहत करून ठेवली आहेस तू ते. आणि मग मकरंद म्हणतो वाताहत, अगं आई या घराला 60 लाख रुपये देऊन श्रीमंत केलंय मी असं म्हणतो तो एकदम, म्हणजे किती गर्व मिळवतोय तो त्या 60 लाखाचा.
आणि मग पुढे म्हणतो, या सगळ्या डीलमध्ये फायदा आपलाच झालाय, कळतंय का तुला? तर आई म्हणतात, प्रत्येक गोष्टीत पैसा बघायचा नसतो मकरंद. आणि मकरंद आईकडे बघतच राहिला. तर बाबा म्हणतात, अरे घर विकून पैसे करण्याचे हे कसले रे तुझे भिकेचे डोहाळे, असं विचारले बरं का बाबांनी आता मकरंदला. किल्लेदारांचं पिढीजात घर होतं ते, असं बाबा सांगतायत पुढे मकरंदला. आणि म्हणतात, आपल्या चार पिढ्या तिथेच जन्मल्या, तिथेच वाढल्या, तिथेच गेल्या. तर मकरंद लगेच विचारतो, मग तुमचं म्हणणं काय आहे बाबा, असं विचारतो की त्यांच्यासारखं आम्ही सुद्धा तिथेच खपावं अशी इच्छा आहे तुमची, असं आता विचारतोय बरं का. आणि तो पुढे म्हणतो, तुम्हाला सांगा, तुम्ही तरी का आलात हो शहरात, पैसे कमवायलाच ना, असा प्रश्न विचारलाय. आणि म्हणजे तुम्हाला वेगळा न्याय आणि आम्हाला वेगळा न्याय का असं? तर बाबा म्हणतात, अरे मी जे कमावलं ना ते स्वतःच्या बळावर कमावलं, असं बाबा सांगतायत, वाडवडिलांच्या जीवावर नाही. तर मकरंद म्हणतो, कमान बाबा, बी प्रॅक्टिकल. बाबा पुढे विचारतात, अरे पण तुला काय त्रास होता त्या जागेचा? तर अहो बाबा, डोळे उघडून बघा एकदा आमच्याकडे, असं एकदम ओरडून मकरंद म्हणतोय, हा दादा, या दादाला नोकरी नाही आहे, नवीन नोकरीचा ह्याचा काही पत्ता नाही आहे, स्वतःची नोकरी नाही आहे ते बघत नाही, पण म्हणतोय बरं का पुढे, मला अजून नोकरी नाही आहे, मी स्वतः अजून नवीन नोकरी शोधतोय आणि तुम्ही रिटायर होऊन अगदी घरी बसलाय, असं म्हणतोय तो. मग कुठनं येणार होते पैसे बाबा, हा प्रश्न आता विचारलाय मकरंदने. आणि ही ही इतकी सगळी माणसं आपण एकत्र एका घरात राहतोय, हे काय लाईफ आहे? मला माझं स्वतंत्र आयुष्य जगण्याचा अधिकार आहे का नाही, असं विचारतो. म्हणतो, आम्ही आता आमच्या भविष्याचा विचार करायचा का मागच्या पिढ्या कुठे जन्मल्या कुठे मेल्या याचा विचार करायचा? आणि हे उत्तर त्याचं की नाही कसं म्हणजे एकदम रोखठोक चालू आहे बरं का, बोलतोय तो असं वेगळं म्हणजे ॲरोगंटली, पण त्याच्यात बाबा म्हणतात, अरे मकरंद, आपल्या घराण्याचा इतिहास सांगणारी आपली शेवटची वास्तू होती रे ती. तर बाबा, अहो कुठला इतिहास बाबा, असं विचारतोय आता मकरंद. आणि पुढे काय म्हणतोय बघा, असं काय मोठं कर्तृत्व गाजवले तुमच्या वाडवडिलांनी की त्याची नोंद इतिहासात व्हावी? तर त्याच्यानंतर बाबा विचारतात, ते तू कोण ठरवणारा? मला या यशवंत किल्लेदारला राहायचं होतं मला त्या वास्तूत तुझ्या आईला घेऊन, काय म्हणणं आहे तुझं, असं विचारलंय आता बाबांनी मकरंदकडे बघून. तर मकरंद पुढे काय म्हणतोय बघा. तर आधी बाबा म्हणतात, तर काय मागत होतं घर ते तुमच्याकडे? आणि मकरंद त्यांना उत्तर देतो, पैसा. आणि बाबा म्हणतात, ॲ, असं म्हटल्यानंतर मकरंद पुढे म्हणतो, पैसा मागत होतं ते घर आमच्याकडे, असं म्हणून. त्या घराच्या मेंटेनन्सला वर्षाला किती पैसे लागतात माहिती आहे का तुम्हाला, असं विचारतो. सीमा बघा डोक्याला हात ठेवून नाटक एन्जॉय करते सगळं. तर लगेच मकरंद पुढे म्हणतो, मध्ये वादळात घरावर झाड पडलं तेव्हा लाखात पैसे खर्च केलेत ना तुम्ही? आमच्या वाट्याचा पैसा आणखीन किती वर्ष खाणार होतं ते घर, असं विचारतोय तो डायरेक्ट. तुम्ही काहीही म्हणालात ना बाबा की या जगात पैसे, प्रत्येक गोष्टीला पैसाच लागतो, असं आता तो ठामपणे सांगतोय. आणि आई पण म्हणजे कळत नाही आता त्याच्यावर काय बोलायचं. तर त्याच्यानंतर इकडे मकरंद पुढे म्हणतो, जगायला सुद्धा पैसा लागतो आणि स्वप्न बघायला सुद्धा पैसाच लागतो.
आत्ताच्या परिस्थितीत कोण देणार होतं ते पैसे? तुम्ही देणार होतात असं विचारतोय बरं का वरतोंड करून मकरंद. आणि म्हणतो, हसून म्हणतो, म्हणजे जो पैसा तुमच्या मुलांचं फ्युचर सिक्युअर करायला उपयोगी पडू शकतो तोच पैसा तुम्ही त्या घराच्या डोक्यावर ओतायला निघालात. अहो असला रोमॅन्टिसिझम काय कामाचा जो तुमच्याच मुलांच्या मुळावर उठेल असं विचारलंय आता मकरंदने सगळ्यांसमोर. आणि आता बाबांना कळत नाही की नेमकं काय बोलायचं. बाबा म्हणतात तोंड सांभाळून बोल मकरंद. तर लगेच मकरंद म्हणतो का आज खरं बोलतोय तर लागतंय का तुम्हाला? नाही मग मी बोलतोच आता असं मकरंद म्हणतो. आणि तो काय बोलतोय पुढे, तो डायरेक्ट बाबांना काय विचारतोय, मला सांगा तुम्ही काय कमवलं तो तुम्ही आजवर आयुष्यात? स्वतःकडे काय कमवायची अक्कल नाही आणि बाबांना विचारतोय तुम्ही आयुष्यात काय कमवलंय असं म्हणून. आणि प्रत्येकजण आता की नाही धक्क्याने, म्हणजे असं बोलेल अशी कोणी गॅरंटीच केली नव्हती, बाबांनी सुद्धा गॅरंटी केली नव्हती. तर मकरंद पुढे म्हणतो मी 38 वर्ष नोकरी केली, मी 38 वर्ष नोकरी केली, काय उपयोग आहे त्या 38 वर्षाच्या नोकरीचा, 38 वर्ष नोकरी करून, असं डायरेक्ट विचारतोय तो. आणि मग पुढे म्हणतो अशी काय संपत्ती जमा केली तुम्ही आजवर, असा प्रश्न विचारलाय त्याने बाबांना डायरेक्ट. आणि बाबा बघा कसे एकदम हादरले आहेत मकरंदचं हे रूप बघून. आणि मकरंद पुढे म्हणतो मला सांगा रिटायर झाल्यावर किती पैसे मिळाले तो तुम्हाला? फक्त 40 लाख. किती? फक्त 40 लाख रुपये मिळाले तुम्हाला असं पुढे म्हणतोय तो. प्रेक्षकांनो सीमा अजूनही हसते, तर आई एकदम शॉक होऊनच बघतायत की त्यांना म्हणजे खात्रीच नव्हती की असं वाटतच नव्हतं की मकरंद असा बोलेल, पण मकरंद पुढे खूप काहीतरी बोलतोय बाबांना, ज्यामुळे बाबा हर्ट होत आहेत. तुम्हाला काय वाटतं बाबा, तुम्ही आयुष्यात खूप धनदौलत कमवलीत असं वाटतंय का तुम्हाला? अहो 38 वर्षात फक्त 40 लाख रुपये मिळवले, ठीक आहे, तुम्हाला मोठी अचिव्हमेंट वाटते का तुम्हाला, असं विचारतोय तो डायरेक्ट. आणि बाबा म्हणजे असं म्हणजे सुधीरबुधीरच झालेत, कारण खूप काहीतरी वाईट असं वाटतं एकदम मकरंद त्यांना असं बोलतोय ते. आणि मकरंद पुढे म्हणतो पण तुमच्या नॉन ॲम्बियस स्वभावाची फळं आज तुमची दोन्ही मुलं भोगतायत, हे तुम्हाला कळतंय का बाबा तुम्हाला? आणि बाबा आता काहीच बोलू शकत नाहीयेत, बाबा असे गप्प उभे राहिलेत. आणि आता प्रेक्षकांनो मकरंद पुढे म्हणतो आज तुमच्या दोन्ही मुलांना पैशाची खूप गरज आहे, त्यांना द्यायला काय आहे काय तुमच्याकडे, सांगा ना काय आहे काय तुमच्याकडे? बाबा पण असे बघतायत की नाही, म्हणजे वडील म्हणवताना स्वतःला आमचे, मग आजवर वडील म्हणून काय केलंय तुम्ही आमच्यासाठी, असा प्रश्न मकरंदने बाबांना विचारलाय. आणि हा सगळ्यात आजच्या भागातला शॉकिंग प्रश्न आहे बरं का प्रेक्षकांनो. आणि असं म्हणजे आई पण असा एकदम धक्का बसला आईना सुद्धा, मकरंद असा प्रश्न विचारेल असं वाटलं नव्हतं, किंवा त्यांना असं विचारलं हे बघून ना इकडे सीमाला आनंद होतोय, बाबांना धक्का बसलाय. आणि मग त्याच्यात मकरंद म्हणतो नाही तुम्हाला बापपणा गाजवायचा असेल ना तर तुम्ही गाजवा तो, पण त्याआधी बाप असण्याचं कर्तव्य तरी पार पाडा. आता हा सांगतोय बाबाला बापाचं कर्तव्य काय आहे ते, इतक्या वाईट शब्दात बोललाय तो.
आणि प्रेक्षकांना आता आईचा संयम संपलेला आहे, त्यामुळे आई जोरात ओरडतात मकरंद म्हणून, तर बाबा शॉक होऊन असे एकदम मकरंदकडे बघतायत. आता पुढे काय होणार प्रेक्षकांनो, बाबा अजून खचून जाणार की नेमकं काय काय घडणार? कारण डायरेक्ट मकरंदने तुम्ही म्हणजे बाप म्हणून काय केलंय असं विचारलंय. सीमाला तर प्रचंड आनंद झालाय प्रेक्षकांनो, तिच्या रिॲक्शन्स बघा कशा आहेत, अगदी असं म्हणजे असं करून ती असं डोक्याला हात लावून बघते. आईने आता मकरंद म्हणून असं ओरडलंय जोरात असं आणि मकरंद लगेच आईंकडे बघतोय. आता नेहमीप्रमाणे आईने मकरंदला ओढलं आणि मकरंदच्या 60% कानसुलात वाजवलेली आहे. आईंचा राग अनावर झालाय, खूप चिडलाय त्या आणि जोरात आईंनी मारलेला आहे मकरंदला. आणि प्रेक्षकांनो उद्याच्या भागात तर आई डायरेक्ट काठी घेऊन बडवताना दिसताय त्या मकरंदला. आणि ह्या काठी घेऊन बडवण्यामध्ये मकरंद लगेच परत दुसऱ्यांदा म्हणतो की मी या सगळ्यात एकटा नव्हतो असं म्हणून, म्हणजे तू एकटा नव्हतास म्हणजे असा प्रश्न आई परत विचारतायत. आणि आता काय होणार, सीमाचं नाव उद्या सांगेल का मकरंद, पुढे येऊ देईल का सीमा तिचं नाव, नेमकं काय काय घडणार हे बघत राहणं खरंच इंटरेस्टिंग ठरणार आहे. आता इथून पुढे नवीन वळण येणार आहे या सिरियलला, काय काय घडणार आहे ते आपण बघत राहूया. त्याच्यासाठी तुम्ही प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हो बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि तुम्ही छान छान कमेंट करताय त्याच्यासाठी thank you. अशाच कमेंट पुढे करत राहा. आणि आई मात्र इथे बाबांना धीर देत आहेत, कारण बाबांना बरंच लाग टोचलेलं आहे जे काही मकरंद बोललाय ते. आता काय होणार हे जाणून घेण्यासाठी तुम्ही बघत राहा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.